पिवताय पिवताय, बरं झालं तुम्ही भेटला ती. नमस्कार. अहो, मी बंगल्यावरच निघाली होती तुम्हाला आमंत्रण द्यायला. आमच्या बचत गटातल्या बायकांनी एक मीटिंग ठेवली मोठी, असं म्हणजे कार्यक्रम ठेवलाय, त्याचं तुम्हाला आमंत्रण द्यायसाठी चालली आहे. अहो, पण तुमच्यामुळे ना आमच्या बचत गटाच्या बायकांचं लय चांगलं चाललंय बघा. काय म्हणताय का, तुम्ही इतक्या सुख सुविधा आणल्या. अहो, बायकांचं लय हाल व्हायला लागलं होतं, दारुड नवरं त्यांचं, एक एक टायमाला अन्नाला महाग झालती ती अन्न खायला. पण ना तुम्ही इतक्या सुखसुविधा आणून दिल्या, लोणचं, पापड, असं कुरड्या भातुड्या बायका करून शेवाळ्या विकते त्या, कंपनीला देते त्या. आमच्या बायकांचा ह्या बचत गटाच्या आहे ना सगळा माल बाहेर गावी जातो बघा. त्यामुळं ना तुमचा आभार किती मानावतं आणि किती नाही हे ना आम्हाला म्हणजे शब्दात सुद्धा सांगता येणार. त्यामुळे आमच्या बचत गटाच्या बायकांनी आहे ना एक लय मोठा कार्यक्रम सुरू ठेवलाय आणि त्याचं उद्घाटन तुमच्या हस्ते करायचं या.
अरे वा.
<laughs> मग तुम्ही येणार का उद्घाटनाला सांगा?
हो हो, का नाही, येणार की अहो.
मग त्याचं ना तुम्हाला आमंत्रण द्यायसाठी आलती, पण बरं झालं देवानं तुमची माझी गाठ इथं घालून दिली. मला वाटलं की तुम्ही असं सांगितलं की तुम्ही बघा गावी जायचं आहे म्हणून, म्हणून मी धावत धावत आली बा. पण बरं झालं गाठ पडली ती. बरं या बरं का, 25 तारखेला कार्यक्रम आहे आणि.